थोडा कॅमेरा इकडं मार.
बाव्या
कोणतं?
याची फ्लॅश लाईट चालू नाही होत.
मी कोण डोकं बाब्या काय करतो?
ह्याच्यावर
इकडून
पुढं
उघडवलं येऊ गार आव
काय?
बाव्या पडशी.
पुढची लाईट
हे दादा. कुठे जातं?
बाव्या किसन चपाती खातो.
ते नाही
दिसत कुत्री टॉर्च.
नको बाब्या नाका जाय बाब्या माझ्या डोळ्याला काचन लागत.
क्लिअर नाही दिसत.
डबल लावून लागेल, डबल लावून लागेल.
नमस्कार नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. प्रशांत दादा एक नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद दादा, तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पाहू शकता किती पाऊस आहे दादा, भरपूर पाऊस आहे इकडं कर्नाटकला. नमस्कार दादा, नमस्कार तुम्हालाही नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या चकला तिकडं काय
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
जेवत नाही मग.
कॉमेंट्स करत चला. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. छान छान असे व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलला लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आमच्याकडे काहीच पाऊस नाही, इकडे भरपूर पाऊस आहे दादा. ऐन दिवाळीमध्ये भरपूर पाऊस आहे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. टाईम नाही भेटत आता लाईव्हला यायला, खूप बिझी असतो दादा. आम्ही लाईव्ह पण नाही घेत जास्त, आम्ही जास्त लाईव्ह पण नाही घेत आता, जास्त व्हिडिओ का जोर दिलेला आहे, त्यासाठी जास्त लाईव्ह नाही. लाईव्हचा जास्त जास्त काही उपयोग नाही दादा. लाईव्ह घेऊन जास्त काही उपयोग नाही. लाईव्हमध्ये कसं फक्त टाइमपास, आपला टाइम जातो. तसं व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ बनवले तर त्याचे तरी डॉलर होतात, पण लाईव्हचं शक्यतो एवढं खास फायदा नाही. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि पाहू शकता भरपूर असा पाऊस चालू आहे आपल्याकडं, भरपूर पाऊस चालू आहे, विजा चमकत आहे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. नक्कीच या महाराष्ट्र मराठी जोडीला सपोर्ट करत चला. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती. सर्वांना ॲडव्हान्समध्ये दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अक्काला नमस्कार सांगा, अक्काचं काम चालू आहे दादा, पाहू शकता
नमस्कार नमस्कार प्रशांत दादा.
अक्काचं काम चालू आहे. उद्या मुलींचा फॅन्सी ड्रेसचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी ते मुकुट बनवत आहे. छोट्या मुलीला उद्या शिवाजी महाराज बनवायचा आहे.
कॉमेंट्स करत चला सर्वांनी, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात मराठी जोडी आहे. मी मराठी, माय मराठी, गर्व आहे मला मराठी असल्याचा. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. आणि भरपूर असा पाऊस चालू आहे मित्रांनो, पाहू शकता लाईट पण नाहीये. भरपूर असा पाऊस चालू आहे आपल्याकडं. पहा विजा गडगडाट होत आहे. स्वागत आहे सर्वांचं चॅनलवरती, Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. इथं काहीतरी ठेवायला लागत होतं का नाही, सगळं शितुडा आतमध्ये येतात. ते आपलं हे कुठे
टटपुड येतो, टटपुड येतो, खालच्या टटपुड येतो.
बाहेर तिकडे नाही का ठेवायला
नळापाशी आहे. महाराष्ट्रामध्ये होईल का पाऊस, काय अंदाज आहे तुमचा? इकडनं पाऊस दादा तिकडे येत असतो, कर्नाटकवरून पाऊस गावाला येत असतो, तर होण्याचे चान्सेस आहेत, होण्याचे चान्सेस आहेत दादा.
खाली ते इथपर्यंत
आणि काय गावाला पावसाची गरज आहे का दादा, नक्कीच सांगा.
थोडी देऊ थोडी
कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला.
बाहेर नेते नको जाऊ इकडे.
सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
बाहेर जायची नाही ते.
आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बंद कर बाळा ते. स्वागतम स्वागतम सुस्वागतम सर्वांना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
इथं दिवाला इथं ठेव.
आज एकादशी आहे मित्रांनो, एकादशी आहे आज, दिवाळीला सुरुवात झालेली आहे, वसुबारस आहे आज.
इथे.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच चला. आणि ताईंचं काय चाललंय दादा, ताईंची दिवाळी झाली का? ताईंची दिवाळी झाली का? स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. छान छान स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पाहून कसे वाटतात तेही सांगत चला. कॉमेंट्स थांबलेले आहेत, कॉमेंट्स येऊ द्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भरपूर असा पाऊस चालू आहे मित्रांनो कर्नाटकला, आणि ऐन दिवाळीमध्ये पावसाचं थैमान चालू आहे. पाहू शकता किती विजांचा गडगडाट होत आहे. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना आपल्या युट्यूब फॅमिलीला आमच्या परिवाराकडून सर्वांना दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुमच्याकडे असा दीपावलीमध्ये पाऊस आहे का नक्की सांगा सर्वांनी. सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
कोण मॅटची जात नको ते आणखी जातात कोणता बिंडा मुंड्यावर.
ठेवून घे.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तू टॉर्च नाही पाहिजे तर बंद कर ना, त्याच्यात बघ बरं दिसतंय का? स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. शुभ सायंकाळ सर्वांना. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. सीसी वाल्यानं खाली आणि कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि पाहू शकता खूप सारा पाऊस चालू आहे मित्रांनो कर्नाटकला. कर्नाटकला भरपूर सारा पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नक्कीच सांगा.
चिटकल आहे ना, चिटकल
स्टापलर मारलं
स्टॅपलर वरपर्यंत नाही मारता येणार ना.
वर पण
असं वर वर गुंडाळतं.
चिटकल का नाही नाही सांगताय बाबा. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ लाईकडं. नमस्कार अनिल दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, तुमचे आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे.
आठवाला का? आठवाला काढला.
भरपूर असा पाऊस चालू आहे, पाहू शकता दादा. ऐन दिवाळीमध्ये पाऊस चालू आहे, विजा चमकत आहेत, पाऊस चालू आहे. स्वागत आहे तुमचं. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा, तुम्हालाही रामकृष्ण हरी, तुम्हालाही दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज एकादश आहे, वसुबारस आहे, आजपासून दिवाळीला सुरुवात झालेली आहे. प्रशांत दादा नमस्कार करत आहेत अनिल दादा तुम्हाला. सीसी वाल्यानो खाली या कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ असतात. नक्कीच चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगत चला. या महाराष्ट्र मराठी जोडीला नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. आणि काय चाललंय सर्वांचं, झालं का अनिल दादा चहा वगैरे झाला का? आणि कुठं कामावर आहात का? कामावर आहात का दादा? स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. काय चाललंय नक्की सांगा सर्वांना. आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात नाऊन गेली, सप्तरंगात नाऊन गेली, आली माझ्या घरी ही दिवाळी. रमा एकादशी व वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला दादा, आमच्या परिवाराकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तब्येत बरी आहे का आता अनिल दादा? तब्येत वगैरे बरी आहे का? कॉमेंट्स येऊ द्या, कॉमेंट्स करत चला, आपल्याला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि जास्त वेळ लाईव्ह नाही, फक्त आपण पाऊस चालू आहे त्याच्यासाठी लाईव्ह घेतलेली आहे मित्रांनो. सलून मध्ये आलो आहे दादा दाढी करण्यासाठी. ओके ओके, नक्कीच नक्कीच. उद्या शनिवार आहे.
गावाला जायचे आहे 11 वाजता. आज रात्री का? आज रात्री जायचंय का? Okay okay. मग किती दिवस मुक्काम आहे गावाला दादा? गावाला किती दिवस मुक्काम आहे? मुलांना शाळेला सुट्ट्या लागल्या वाटतं. कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. नक्कीच या महाराष्ट्र मराठी जोडीला सपोर्ट करा मित्रांनो. मी मराठी, माय मराठी, गर्व आहे मला मराठी असल्याचा. आणि छान छान आपले स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ असतात, नक्कीच जाऊन व्हिडिओ पहा. Hi all, good night. Much rain, like done, bye bye. Okay okay. Ashu recipe Marathi. Comments करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे, म्हणजे तुमच्या लाडक्या चॅनलवरती महाराष्ट्र मराठी जोडीवरच स्वागत आहे. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा मित्रांनो. व्हिडिओ कसे छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, फॅमिली व्हिडिओ असतात, नवरा बायकोचे, सासू सुनेचे, जावई सासूचे, आई मुलाचे, सगळ्यांचे, सगळ्या प्रकारचे कॅटेगरीचे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहायला भेटतील. नक्कीच सर्वांनी चॅनलला व्हिजिट करा मित्रांनो. हो म्हणतात ओके, 15 दिवस चालते चालते, मग काय 15 दिवस आहे म्हटल्यावर मस्तपैकी एन्जॉय करा दादा.
असं असं वर वर सटकतं ना, मग तेव्हा असं चिटकून टाकायचं खाली.
कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक. चिटकल का ते? मला नाही वाटत चिटकल, नाही तर पिना असते तर पिना लावले असते ना. जिथपर्यंत स्टापलर जातोय तिथपर्यंत मार ना, मग वरती पाहिजे तर चिटकव. अश्विनी ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कशा आहात ताई? झाला का चहा पाणी? हो हो, ताईचा चहा पाणी झाला, ताईचं काम चालू आहे दादा. उद्या शाळेमध्ये फंक्शन आहे, फॅन्सी ड्रेसचं फंक्शन आहे, त्याच्यासाठी लहान मुलीला शिवाजी महाराज बनवायचं आहे. पाहू शकता शिवाजी महाराजांचा टोप बनवत आहे.
नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार करत आहे ताई तुम्हाला दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. काय सारे काय काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो.
व्यवस्थित असं
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
पूर्ण याला हे लागतं.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. तो व्हिडिओ काढून अपलोड करा युट्यूब वरती. ओके ओके, नक्कीच दादा, नक्कीच नक्कीच दादा. उद्या जेव्हा मुलींचा मेकअप होईल तो त्याचा व्हिडिओ काढला जाईल.
असं व्यवस्थित मस्त वाटतं ना
अजून वरती पाहिजे तर.
व्यवस्थित. हा, पण ते अजून कपडा हे करायचं.
कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला.
हे काय पलीकडलं वरून
आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
का हे कर हाताने.
छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. आणि तुमच्याकडे पण असा दिवाळीला पाऊस आहे का नक्कीच सांगा. भरपूर पाऊस चालू आहे मित्रांनो, पाहू शकता विजा कडकडत आहेत, पाऊस चालू आहे, हवा वारं सर्व काही आहे.
कॉमेंट्स येऊ द्या सीसी वाल्यानो खाली आणि कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. नंबर आहे, नंबर आला आहे माझा. ओके ओके, कॉंग्रॅच्युलेशन दादा. कसला नंबर आलाय दादा?
Pin number.
ॲडसिन पिनचा नंबर आलाय का? ॲडसिन पिनचा नंबर आलाय का सलून मध्ये तुमचा नंबर आलाय दादा? नक्की कन्फ्युजन झालंय माझं. ॲडसिन पिनचा जर नंबर आला असेल तर अभिनंदन दादा, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन दादा. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजे तुमच्या लाडक्या महाराष्ट्रन जोडी, महाराष्ट्र मराठी जोडीच्या चॅनलवरती स्वागत आहे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
फेविकॉल कुठे ठेवला? फेविकॉल.
तिकडच आहे, वरती ठेवलं. कॉमेंट्स येऊ द्या, कॉमेंट्स येऊ द्या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे व्हिडिओ वाटतात तेही सांगत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्व यूट्यूब फॅमिलीला दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा मित्रांनो, खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
ते का असं गुंडाळ.
वरतून खाली जाणार, वरतून खाली. ऍक्च्युली काय करायला लागत होतं माहितीये का तू? पहिला त्याला कपडा लावून घ्यायला लागत होता.
याला.
हा हा, कपडा लावून घेऊन आता तुला तर माप भेटलंयच ना, कपडा लावून घेऊन मग ते हे कर.
माझं पण लावतोय ना.
स्टॅपलर लावलाय का तिथं?
खालच्याला लावलं तो.
हा, मग कपडा सगळीकडे लावून स्टॅपलर मार, म्हणजे एकसारखं वाटेल.
पण फेटा कसा तो हे असतो ना, असं बांधलं नाही ना ते.
हा, मग तसंच हे करून हे कर ना.
पहिले कपडा केला चिटकून कॉटनचा.
हा, कपडा नाही हाच ग.
हा पूर्ण लावायचा आणि परत त्याच्या फेट गुंडाळायचा का?
हा
याला कपडा लावायचा आणि मग परत गुंडाळायचं.
हा.
मग ते म्हणते मी.
कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
ते पुष्ट्याचं अजून काय बनवायचं ना ते घे.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नक्कीच मित्रांनो चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगत चला. मी मराठी, माय मराठी, गर्व आहे मला मराठी असल्याचा. नाहीतर राऊंड राऊंड नको करू ना, फक्त असंच हे लाव ना. ही पण डिझाईन छान वाटते ना, ही आहे ना डिझाईन, फक्त अशी लावून दे बस.
उगाचच फाडलं मी.
हो का?
तकलीफ होते तर मग कशाला हे करते, फक्त असं ती छान डिझाईन आहे ना ती हे कर, नाहीतर मग ही डिझाईन घे असं.
ते मस्त आहे.
हे हे आहे ना, हे थोडस असं पुढं येतं ना ते, मग ते असं मी पुढे हे करतो.
हा मग ते राहू दे, ते राहू दे, त्याच्यावरतून राहू. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला.
वरून त्यावर
सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती मित्रांनो. काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा.
काढला.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. नक्कीच या महाराष्ट्र मराठी जोडीला सपोर्ट करा मित्रांनो. मी मराठी, माय मराठी, गर्व आहे मला मराठी असल्याचा.
बघा चिटकत हे नसून चिटकत ना, थोडस कपडा हे करते.
कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. सर्वांना आमच्या परिवाराकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी मराठी, माय मराठी, गर्व आहे मला मराठी असल्याचा. सीसीवाल्यानो खाली आणि कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मी मराठी, माय मराठी, गर्व आहे मला मराठी असल्याचा. पाहू शकता छान अशी कारागिरी चालू आहे तुमच्या ताईची.
ते गुंडाळून नुसतं होरीन किंवा दोऱ्याने हे कर ना, त्याचं तोंड असं.
काय? हा हे करायचंय हो माग असं थोडेसे
हा,
दिवाळी निमित्त आमच्याकडं फेटे भेटले जातील.
<laughs>
दिवाळी हे आपलं नुसतं दोरे गुंडाळ,
असे मनी मनी असे मागणे.
कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो.
दोऱ्याने गुंडाळ बांधायचा.
आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे.
चिटकत आहे हो, चिटकत आहे.
चिटकत असेल तर चिटकव मग. वरती तुरा काय लावणार आहे?
हा मग तेच काहीतरी लावते ना.
एक या आणला असतं तरी जमला असतं.
हा
लटकनाला असे दोघे दारे असतात.
लटकन असं बघ त्याच्यामध्ये पाहिजे.
कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. नाही तर गोंडे असतील ना, ते गोंडे लावले तरी चालेल. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मी मराठी, माय मराठी, गर्व आहे मला मराठी असल्याचा. आणि नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा मित्रांनो. छान छान असे व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात, स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ असतात. नक्कीच चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगत चला मित्रांनो. सीसीवाल्यानो खाली आणि कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला. आज दिवाळीला सुरुवात झाली आहे, पाहू शकता.
हा एक दाखला.
त्या कलरवर तो कलर उठून नाही दिसणार.
एकच असं.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शंकर दादा, दादा कसे आहात तुम्ही? दादा आम्ही मजेत आहोत, तुम्ही कसे आहात शंकर दादा? तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
दोन्ही काढायचं टाकी काय बाळ.
आणि भरपूर पाऊस चालू आहे दादा, भरपूर पाऊस चालू आहे. तुम्हालाही दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दादा.
अनिल मोठे दादा नमस्कार, जय भीम जय शिवराय. चहा प्यायला? ओके ओके, चहा प्यायला या म्हणतात. ओके. शंकर दादा नमस्कार, बोला काय चाललंय सर्व? 4 नंबर लाईक डन, धन्यवाद दादा धन्यवाद. झाली का दिवाळीची शॉपिंग वगैरे झाली का? दिवाळीची शॉपिंग वगैरे झाली का? कॉमेंट्स करा, लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. म्हणजेच Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे. याचं हे लावलं असतं तरी मस्त झालं असतं ढालीला, याला तलवारीला. 4 नंबर लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. नक्कीच चॅनलला व्हिजिट करा, छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात.
गळ्यात घाल, ते गळ्यात घाला.
नाही दादा उद्या शॉपिंग करणार आहे. ओके ओके चालतंय, काय हरकत नाही, उद्या घ्या मग शॉपिंग करून. सीसीवाल्यानो खाली या, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ताईसाहेब काय आकाश कंदील बनवायला लागलेत की काय? नाही दादा, आकाश कंदील नाही. उद्या मुलींच्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे दादा, त्याच्यासाठी लहान मुलीला शिवराय बनवलेला आहे, त्याच्यासाठी फेटा बनवत आहे.
फेटा आपल्या इकडे भेटते, इकडे भेटत नाही. सर्व घरीच बनवले त्यासाठी.
आपल्याकडे भेटतं सगळं, इकडे भेटत नाही दादा, सगळं घरीच बनवलेलं आहे. लहान मुलीला उद्या शिवराय बनवायचा आहे.
आणि आपलं महाराष्ट्रीयन लुक दाखवायचा आहे इकडे त्यासाठी.
इकडं कर्नाटकमध्ये महाराष्ट्रीयन लुक दाखवायचा आहे. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
नाही वर फेट आणि गुंडाळायचं नाही, फेट आणि वर गुंडाळी चालायचं.
ते चिपकत
कॉमेंट्स येऊ द्या सीसी वाल्यानो, खाली या. अच्छा फेटा आहे का? एकच नंबर ताईसाहेब, धन्यवाद धन्यवाद दादा.
मला
आपले राजश्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे फेटा बनवत आहे आणि लहान मुलीचा लुक आहे
शिवाजी महाराज
शिवाजी महाराजांचा.
कपडा नाही मला एखादा पुसायला.
याचा थोडा तुकडा घे, काही लागणार आहे का?
हा, मग मला लागेल आणि ऐन वेळेला नाही भेटलं म्हणजे काही.
पिशी पकडा या पिशी आता काय घेत नाही ते.
कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि काही चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो.
हा बघ,
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. कॉमेंट्स येऊ द्या, कॉमेंट्स येऊ द्या सर्वांच्या.
हा घे, हा घे, हा
सीसी वाल्यानो खाली आणि कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत
हा घे, पट्टी येते.
हा, ते लागेल.
चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि काय चाललंय सर्वांचं नाही नक्कीच सांगा. मी मराठी, माय मराठी, गर्व आहे मला मराठी असल्याचा.
भरपूर पाऊस चालू आहे, पाहू शकता. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा मित्रांनो. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ आहेत, हसायचे व्हिडिओ आहेत. मी हसतो तुम्ही हसा. फॅमिली व्हिडिओ आहेत, नक्कीच जाऊन पहा. सासू सुनेची धमाल कॉमेडी, आई मुलाची धमाल कॉमेडी, नवरा बायकोची धमाल कॉमेडी, अजून सासू जावयाची धमाल कॉमेडी, असे भरपूर कॅटेगरीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील मित्रांनो. तर नक्कीच चॅनलला व्हिजिट करा आणि छान छान व्हिडिओ पाहत चला. चला तर बाय सर्वांना, घ्या काळजी, मग स्वस्त राहा, मस्त राहा. मेन म्हणजे आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. बाय सर्वांना.